या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की प्राचार्य डॉक्टर बी. एस. भणगे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषद आम्ही 21 आणि 22 मार्च 2025 या दिवशी आयोजित केलेली आहे. या परिषदेचा विषय व्यावसायिक पर्यावरणातील नवीन प्रवाह, एक जागतिक दृष्टिकोन ही थीम घेऊन आम्ही ही परिषद पूर्ण करणार आहोत. 21 तारखेला सकाळी 10 वाजता नेव्हिल वाडिया इन्स्टिट्यूटच्या हॉलमध्ये उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. या उद्घाटन समारंभासाठी डॉक्टर रेणू शेमू ह्या युरोपियन चेंबर ऑफ कॉमर्सच्या व्याख्यात्या आहेत, डायरेक्टर, त्यांनी उद्घाटनाचं मान्य केलेलं आहे. उद्घाटन समारंभाचं त्यावेळेला त्या उपस्थित असणार आहेत. या प्रसंगाच्या निमित्ताने कीनोट स्पीकर म्हणून Doctor Devidas Golhar, Incubation Centre Director, Savitribai Phule Pune University हे कीनोट स्पीकर म्हणून उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण दिवसभरामध्ये टेक्निकल सेशन होणार आहेत. त्याच्यामध्ये विविध वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. समारोपाच्या प्रसंगामध्ये Doctor S. N. Pathan, Vice Chancellor, Nagpur University यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे आणि समारोपाच्या प्रसंगामध्ये Doctor R. R. Biradar, Karnataka University Registrar हे कीनोट स्पीकर म्हणून आहेत. जे टेक्निकल सेशन होणार आहे, त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थितरित्या माहिती देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. ही परिषद मल्टीडिसिप्लिनरी असल्यामुळे art, science, commerce, engineering, computer या सर्व विषयांवरती सांगोपांग चर्चा याच्यामध्ये होणार आहे. विविध वक्ते आपापल्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. डॉक्टर अलुवालिया हे AI क्षेत्रामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर अनेक मान्यवर आहेत, तज्ज्ञ व्यक्ती आहेत, त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टी माननीय डॉक्टर अशोक चांडक सर, त्याचप्रमाणे माननीय सचिन सानप सर, या सर्वांनी या उपक्रमासाठी अतिशय मेहनत घेतलेली आहे. आमचे CEO doctor Santosh Sonawane sir, CFO R Ganesan, आमचं संपूर्ण वाडिया कॉलेजचा स्टाफ या संयोजन.